नमस्कार, SP किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पांढरा रस्सा. त्यासाठी इथे आपण चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. वाटणासाठी आपण इथे घेतलेला आहे 15-16 लसूण पाकळ्या, 1 मिरची, 15-16 काजूगर आणि आल्याचा छोटा तुकडा, त्याचबरोबर 3 चमचे खसखस. फोडणीसाठी आपण इथे घेतलेला आहे 1 चक्रीफूल, 5-6 वेलची, 5-6 काळी मिरी, 5 ते 6 दालचिनी आणि मसाला पानं. त्याचबरोबर इथे आपण नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. चला तर मग आता कृतीकडे वळूया. आपण गॅसवर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता हे चिकन घालून घेऊया आणि चवीपुरतं मीठ. सर्व मिश्रण आता आपण तेलात चांगलं परतून घेऊया. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घेऊया आणि चिकन आपण आता शिजवून घेणार आहोत. चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया. आपण इथे सगळं वाटण मिक्सरला बारीक करून रस्स्याला फोडणी देऊया. आपलं चिकन छान उकळलेलं आहे आणि शिजलेलं देखील आहे. आता आपण हे दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया आणि ह्याच भांड्यात आपण आता रस्स्याला फोडणी देणार आहोत. त्याच भांड्यात आता आपण थोडंसं तेल घालून घेऊया. तेल छान तापलं की त्यामध्ये आपण मसाला पानं आणि खडे मसाले घालून घेऊया. 2 मिनिटभर आपण हे मसाले जे आहेत हे तेलावर परतून घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये वाटण घालून घेऊया आणि हे वाटण चांगलं तेलावर परतवूया.
आता आपण यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घेऊया. आता आपण यामध्ये हे नारळाचं दूध घालूया आणि चिकन जे आपण शिजवून घेतलेलं आहे चिकन ते आणि त्याचा रस्सा घालूया. आता मस्तपैकी आपण रश्याला उकळ काढून घेऊया. आपल्या रश्याला छान उकळी आलेली आहे. तयार आहे आपला पांढरा रस्सा. तयार आहे आपला पांढरा रस्सा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट्स करून कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.